पालघरच्या गणेशनगर परिसरात खळबळजनक घटना घडलेली आहे. चतुर्भुज ज्वेलर्सवर दरोडा करण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. दोन राऊंड फायरिंग केल्यानंतर सुदैवाने ज्वेलर्सचे मालक हे बचावले. मोठी दुर्घटना टळली. परंतु घटनेनंतर चोरटे रिव्हॉल्वर घटनास्थळी टाकून फरार झाले. बोईसर पोलिसांनी तात्काळ धाव घेतली आणि शस्त्र जप्त करून पुढील तपास सुरू आहे. भर दिवसा दरोड्याच्या प्रयत्नाने परिसरात भीतीचे सावट निर्माण झालेले आहे आणि पुढील माहिती ही प्रतीक्षेत आहे.
गणेशनगर या भागामध्ये चतुर्भुज ज्वेलर्स येथे आज अकरा वाजून तीस मिनिटाच्या आसपास अ, दोन अज्ञात आरोपितांनी टू व्हीलरवर येऊन अ, ज्वेलरी शॉपमध्ये एंट्री करून फायर आर्मसोबत म्हणजे बंदूक एक अ, अग्निशस्त्राच्या द्वारे त्यांनी फायरिंग करून त्यातील काही इमिटेशन ज्वेलरी ही चो म्हणजे रॉबरी करून घेऊन गेल्याची घटना समोर आली. घटनेची माहिती मिळताच त्वरित बोईसर पोलीस स्टेशनचा staff, D B team, L C B तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी रवाना करण्यात आलं. घटनास्थळी एक अ, बंदुकीचा एक गावठी कट्ट्याचा एक राऊंड फायर झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि आरोपी पळून जात असताना त्यांची बंदूकही आपल्याला घटनास्थळी मिळून आलेली आहे आणि आता फॉरेन्सिक टीम पण रवाना झालेली आहे, फिंगरप्रिंट पण अ, स्पॉटवर आलेली आहे. तर आपला पुढील तपास सुरू आहे आणि लवकरात लवकर आरोपींना अ, पकडण्यात येईल.